पणानं राहा. म्हणजे
संपत्ती ज्याच्याकडे आहे त्यांनी खरंच प्रदर्शन करू नये. <laughs> तुमच्याकडे आहे ती दिसतेच ना. त्याच्यासाठी समोर एखादं प्रदर्शन मांडल्यासारखं त्याचा करावं हे योग्य नाही आहे. हे चांगला सल्ला देवेंद्र फडणवीसांनी दिलेला आहे.
म्हणजे काय करावं असं आता तुम्ही पण काय काय
साधेपणानं राहा. सर्वसामान्याच्या मतावर तुम्ही मोठे होता. सर्वसामान्य मत लोक मत देतात म्हणून तुम्हाला सन्मान आहे. सर्वसामान्यांच्या मतामुळे तुम्हाला खुर्ची मिळते. त्याच्यामुळं मंत्रीपद असेल, कोणतंही पद असेल, त्यांच्या जीवावर तुम्ही मिळवता. तर त्या टायमाला त्यांच्याशी भेटताना, त्यांच्याशी बोलताना, त्यांचं काम करताना तुमच्यात ते नम्रपण नम्र भाव असले पाहिजे. हे त्याच्या मागचे त्यांनी सांगितलेलं गणित आहे.
गेल्या दोन अडीच वर्षामध्ये अं, सगळ्या जिल्हा परिषद महानगरपालिकावर प्रशासन राज आहे, पण आता एक पुणे महानगरपालिकेची अशी एक गोष्ट समोर आली की तिथले स्थानिक लोक नाराज आहेत आणि ते मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली की हे अत्यंत वाईट गोष्ट. तर हे सगळं महाराष्ट्रात दिसतंय असं तुमचं काही?
नाही, महाराष्ट्रामध्ये सर्वच बाबतीमध्ये करोनाच्या नंतर ज्या काही निवडणुका झाल्या नाही त्यांचा कालावधी बराचसा लोटला गेलेला आहे. काही लोक आरक्षणाच्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टात गेले, तिथेही ते केस केस पेंडिंग आहेत. मुंबई महानगर विशेषतः त्या केसेस पेंडिंग आहेत. म्हणून या बाबतीचा निर्णय सुप्रीम कोर्टावर काही अवलंबून आहे, काही निवडणूक आयोगावर अवलंबून आहे. त्यांनी जेव्हा निर्णय घेतील त्या टायमाला या निवडणूक लागतील. सरकारचा याच्यामधला रोल एवढा मोठा नाही जेवढा निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाचा आहे. म्हणून तिकडच्या निकालाच्या जेव्हा अपेक्षा निकाल लागेल तर निश्चितच निवडणूक आयोग हे सर्व निवडणुका लावणार आहे. कुणाच्या राजकीय दबावाखाली या निवडणुका थांबलेल्या नाही. जवळपास महाराष्ट्रामध्ये सहा ते सात महानगरपालिका, इतर छोटमोठ्या छोटमोठ्या आणखी नगरपालिका या सर्वांच्या निवडणुका थांबलेल्या आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका थांबलेल्या आहेत. आणि हे मला
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.